नमस्कार. नमस्कार मॅडम, नमस्कार सर. तर तुमचं सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे, ऐकलंच असेल तुम्ही, द मावा तुडतूडा vines. तर या मावा तुडतूडा vines या यूट्यूब चॅनलवरती आमचा एक उपक्रम आहे, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत. तुम्हाला आम्ही प्रश्न विचारू, जर त्या प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर दिलेत तर तुम्हाला काय पाहिजे सांगा, तुम्हाला आम्ही ते गिफ्ट करू. का पाहिजे तुला? Ice cream, chocolate, Thums Up, Sprite, का पाहिजे तुला? हां, चल ठीक आहे. तुम्हाला जर माझ्या तीन प्रश्नाचे उत्तर अगदी तुम्ही मिळून जर बरोबर दिले तर तुम्हाला एक स्प्राईटचा बॉटल. ठीक आहे, डन.
मिळून कर जो
तर तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे, तुम्ही सांगा, तुम्हाला पर्यावरण माहीत आहे? पर्यावरणामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात तू सांग. पर्यावरणामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात?
पर्यावरण, झाड,
पर्यावरण म्हणजे काय?
वातावरण.
हां, वातावरण. तू सांग, पर्यावरणामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी तू पाहिली आहे? ती अगदी माईक दे तिच्याकडे.
नदी.
पर्यावरणात कोणतं?
नदी.
हां, नदी, अजून
नदी. जंगल.
जंगल, अजून
अजून फ्लावर्स.
फ्लावर्स. हां ठीक आहे. तू तू प्राणी.
प्राणी.
पर्यावरणामध्ये ऑल ओव्हर. हां, तू सांग.
मी सांगू? झाडे, शेते.
झाडे, शेती, हां सगळं. तर पर्यावरण दिवस आपण साजरा करतो, पर्यावरण दिवस, जागतिक पर्यावरण दिवस, तो कधी साजरा केला जातो? हां, अगदी बरोबर आहे तुमचं उत्तर.
5 जून.
खूप खूप अभिनंदन. पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मिळून बरोबर दिलेलं आहे. तुमचं खूप खूप अभिनंदन. तुम्हाला दुसरा प्रश्न, तुम्हाला कसं वाटतंय सर्वप्रथम तुम्ही सांगा.
छान वाटतंय.
छान वाटतंय. तुम्ही दोन प्रश्नाच्या अगदी जवळ आहे, एक स्प्राईटची बॉटल तुम्हाला मिळणार आहे आता. तुला कसं वाटत आहे?
छान.
छान वाटतं. तू कोणत्या क्लासमध्ये जाते?
7.
अच्छा, 7th स्टँडर्डमध्ये. तू सांग, तुम्ही मिळून सांगा, आपल्या भारतामध्ये सगळ्यात लहान राज्य कोणतं आहे?
Goa.
Goa.
Goa आहे. अगदी बरोबर आहे. तुम्ही दोन्ही प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर दिलेले आहेत. खूप खूप अभिनंदन. आणि या जर प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले तर तुम्हाला मिळणार आहे एक स्प्राईटची बॉटल आमच्या मावा तुडतूडा vines या यूट्यूब चॅनलच्या वतीनं. ठीक आहे. हां, 25वाली मिळेल नाही, 50वाली मिळेल एक. ठीक आहे. तर तुम्ही सांगा, तुम्हाला आपल्या देशात किती राज्य आहेत?
20.
29.
हां, आपल्या भारतामध्ये किती राज्य आहेत ते सांगा.
29.
29.
29.
29 आहे,
28.
28, 28, 28.
28 आहे, बरोबर सांगा.
हो, 28 कन्फर्म.
हा प्रश्न नाही आहे, 28 आहे की 29 आहे? अच्छा, 28 अगदी बरोबर आहे.
28.
तर आपल्या भारताचे जे एक राज्य आहे हिमाचल प्रदेश, तर या हिमाचल प्रदेश या राज्याची राजधानी काय आहे?
हां. आसाम.
हा, आसाम.
आसाम.
तू ऑप्शन देऊ का मी?
हो.
ऑप्शन देतो तुम्हाला, ठीक आहे.
हो.
आगरतळा, देहरादून, शिमला आणि मनाली.
देहरादून.
देहरादून. तुझं? शिमला. अगदी बरोबर आहे, शिमला उत्तर याचं. तुम्ही जिंकलेले आहात स्प्राईटची बॉटल. खूप खूप अभिनंदन. टाळ्या वाजवून स्वागत करा या सगळ्यांचं. स्प्राईटची बॉटल घेऊन या लवकर. हे स्प्राईटची बॉटल आली आहे आणि हे स्प्राईटची बॉटल आपण यांना देत आहोत बक्षीस. ठीक आहे.